आज येणार की उद्या येणार, सर्वांचे लक्ष मॅसेजकडे लागले होते. मात्र आता लाडक्या बहिणींची जी आहे ती प्रतीक्षा संपलेली असून रक्षाबंधनाची मोठी भेट ही लाडक्या बहिणींना मिळणार असल्यामुळे रक्षाबंधन आता गोडच गोड होणार आहे व ते सर्वांचंच होणार आहे. म्हणजेच की आता 2 हप्ते सरकारकडून जाहीर करण्यात आलेले आहेत. मंत्रिमंडळ बैठक काही मिनिटांपूर्वीच झालेली असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अर्थमंत्री व दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या हस्ते आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एका क्लिकवरती आता पैसे जमा होणार आहेत. यामध्ये आता 1500 जुलै हप्ता व रक्षाबंधन 1500 टोटल 3000 रुपये मिळणार आहेत. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार हे पैसे 3000 रुपये जर मिळवायचे असतील तर एक काम आता 24 तासाच्या आत करा तरच रक्षाबंधनाची भेट मिळेल, अन्यथा फक्त जुलैचाच हप्ता मिळू शकतो. मग त्यासाठी काय करायचे सर्व काही या व्हिडिओत सांगणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, जास्त रक्कम तुम्हाला मिळणारच आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. तसेच आता 9 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत, त्यांची यादी देखील पुढे दाखवणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वाची बातमी रोज बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये हप्ता कधी मिळणार आम्ही लगेच तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी कमेंटमध्ये लगेच तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. तर चला आता सविस्तर माहिती आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये थेट पैसे आता मोठ्या प्रमाणामध्ये वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर आता हसू आणणारी बातमी आलेली असून कारण आता पैसे मिळणार आहेत, ते पण 2 हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता जमा केले जाणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना काही ना काही दिलासा मिळाला आहे. कारण जुलैचा हप्ता एवढा उशीर झालेला आहे की लाडक्या बहिणींना प्रतीक्षा देखील करताना अडचणच होती. कारण एवढ्या उशीर हप्ता येणं म्हणजे लाडक्या बहिणींना वाटत होतं की दर महिन्याचे हप्ते मिळत असतात, मग हाच हप्ता एवढ्या उशिरा का? मात्र तीच नाराजी दूर करण्यासाठी सरकारने काय केलं, एक तर हप्ता उशिरा भेटत आहे म्हणून रक्षाबंधनाची भेट पण जाहीर करून ऑगस्टचे 1500, जुलैचे 1500 टोटल आता 3000 रुपये सोडण्याचा विचार केलेला आहे. आता 9 जिल्ह्यात हे पैसे आता पूर्णपणे वाटपाला लगेच सुरुवात होत आहे. तर चला आता कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे दाखवतो. या 9 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पैसे आले म्हणून समजा कोणत्या क्षणी आता तुम्हाला मेसेज येऊन जातील. तर चला सर्व काय आता यादी आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार थेट आता पैसे वाटप होत आहे. जिल्ह्यांची यादी आलेली असून लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन आता गोडच होणार आहे. यामध्ये बघा काय सांगितलं आहे, लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन अखेर गोड होणार, देवेंद्र फडणवीस यांनी केली मोठी घोषणा. अखेर लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन गोड होण्यामागचं कारण रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून ऑगस्टचे 1500 आता सोडण्यास परवानगी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या असून अजून जुलैचे 1500 येणार आहेत. मात्र सरकारने सांगितलं आहे, जर तुम्हाला रक्षाबंधनाचे म्हणजेच ऑगस्टचे 1500 रुपये ओवाळणी भेट लवकर पाहिजे असेल तर त्यासाठी प्रत्येक महिलांनी एक काम लवकर करून ठेवायचं आहे. ते काम केलं तरच तुम्हाला रक्षाबंधनाचे 1500 भेटणार आहेत, अन्यथा ते काम जर तुम्ही केलं नाही, तुमचं नाव पहिल्या यादीत आलं नाही तर फक्त तुम्हाला जुलैचाच हप्ता मिळू शकतो, तो पण उशिरा मिळेल. मग आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पुढे सांगणार आहे. कारण तुमचं जर नाव पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये 100% मिळणार आहेत. एवढंच नाही, तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये सरकार सर्व बहिणींना देणार आहे. मग तेच लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण मिळून जातील. मग हे सर्व पैसे पाहिजे असतील तर आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना 3000 रुपये 2 हप्ते व गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता मिळणार आहेत. त्यांचं नाव सरकारने पहिल्या यादीत घेतलेलं आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं आता आपण ते पण जाणून घेऊयात. आता फक्त राहिलेला 4 मिनिटाचा व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा होणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होणार आहे त्यांची नावे या ठिकाणी आलेली आहेत, ती नावे तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरती हसू आणणारी बातमी आलेली असून आता पहिला जिल्हा सरकारने जाहीर केलेला आहे. तर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर जिल्हा. आता नागपूर जिल्ह्यामध्ये कोण राहतं तर आपल्याला माहीतच आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एक सर्वात आधी सरकार गिफ्ट देणार असून आता 1500 रुपये जुलैचा हप्ता सोडण्यात येणार आहे व 1500 रुपये रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्टचा हप्ता देखील जाहीर केलेला आहे. म्हणजे जसा हप्ता जुलैचा पूर्ण वाटप होईल तसा लगेच रक्षाबंधन ओवाळणी गिफ्ट लाडक्या बहिणीनं तुमच्या बँक खात्यात हे वाटप होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. ऑगस्ट महिना हा खूप दिलासादायक आहे. रक्षाबंधनाची भेट तुम्हाला डायरेक्ट 3000 रुपये येणार आहे, त्यामुळे कसलीही चिंता करण्याचं कारण नाहीये. फक्त आता लक्ष देऊन बघा, आता जिल्ह्यांची नावे सांगत आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्या क्षणी मेसेज येणार आहे. तर इकडे बघा, नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना 830 रुपये देखील सरकारकडून सोडण्यात येणार असून गॅस सिलेंडरचा म्हणजे अन्नपूर्णा योजनेचा हप्ता येणार आहे. अन्नपूर्णा योजनेचे हप्ते सर्व महिलांना मिळवता येणार आहेत. फक्त पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे, जेणेकरून 2 हप्त्याचे 3000 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील. पण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारने सांगितलंय, जे काम सरकारने सांगितलंय तेवढं 24 तासाच्या आत पूर्ण करा. खूप साधं काम आहे, तुम्ही ते 5 मिनिटात घर बसल्या करू शकता किंवा तुम्ही शहरी भागात जाऊन ते लवकर करू शकता, जास्त खर्च पण येणार नाहीये. ते काम पूर्ण केलं तर पहिल्या यादीत नाव येईल व तुम्हाला 3830 रुपये अशी रक्कम देखील मिळू शकते. मग ते कोणतं काम आहे पाहण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन बघा. तर बघू शकता आता नागपूर जिल्ह्यात एक हप्ता मिळणार आहे. तर अजून आता पुढचा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर बघा, आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो आलेल्या माहितीनुसार पालघर जिल्हा हा सरकारने आता यादीमध्ये देखील घेतलेला आहे. पहिल्या यादीत पालघर जिल्ह्याचं पण नाव आहे, नागपूरचं पण आहे. नागपूर व पालघर या ठिकाणी देखील हीच रक्कम मिळणार आहे. अशाच प्रकारे पैसे वाटप केले जाणार आहेत. 80 ते 100 कोटीच्या आसपासचा निधी पालघर जिल्ह्यामध्ये आता वाटप होणार आहे. तुम्ही म्हणाल एवढा निधी का, तर होय, आता 100 कोटी एवढा निधी सरकारने जाहीर करण्यामागचं कारण म्हणजे सर्व बहिणींना 1500 जुलैचा हप्ता दिल्यानंतर रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून 1500 ऑगस्टाचा हप्ता सोडण्यात येणार आहे. त्यामुळे 100 कोटींच्या आसपास रक्कम पालघर जिल्ह्यामध्ये सरकारने जाहीर केलेली आहे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळणारच आहेत. फक्त आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. अखेर आनंदाची बातमी आलेली असून आता चेकवरती सही झालेली आहे. तर बघू शकता आता पुढच्या काही तासातच पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. लाडक्या बहिणींची चिंता मिटल्यात आता जमा आहे. तर चला आता आपण जिल्ह्यांची यादी बघूयात.
तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. या ठिकाणी बघू शकता, अखेर आनंदाची बातमी आली. मंत्रिमंडळ बैठकीत सरकारला निर्णय घ्यावाच लागला. बहिणीपुढे सरकारला अखेर निर्णय घेणं भाग पाडलंच, कारण बहिणीची आता ताकद सरकारला माहितीच आहे, कारण बहिणीमुळे सरकारला खूप मदत झालेली आहे, म्हणून सरकार ती मदत विसरणार नाही असं कोण म्हटलेलं आहे, तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हटलेले आहेत. त्यामुळे बघू शकता, अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीचं कौतुक केलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की प्रत्येक बहिणीमुळे आम्हाला चांगली मदत मिळाली, ती मदत आम्ही विसरून जाणार नाहीयेत. बहिणींचे त्यांनी आभार मानलेले आहेत. म्हणजे बघू शकता, आता काही ना काही गिफ्ट, काही ना काही जास्त रक्कम आता रक्षाबंधनाची स्पेशल तुम्हाला मिळणार आहे. आता ती अखेर जाहीर झालेली आहे. आता तुम्हाला सांगतो, आत्ताच मोठा निर्णय झालेला असून आता कोणत्या किती तासात कोणाला किती रुपये आता रक्षाबंधनाचे पैसे वाटप होणार आहेत, अखेर याद्या आलेल्या आहेत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता, जाहीर झालेली मदत इथे सांगितली आहे. ओवाळणी भेट 1500 सोडण्यास अखेर मान्यता मिळाली. बघू शकता, आता 13वा हप्ता देखील आता जमा होण्यास सुरुवात होणार. 1500 रुपये लाडक्या बहिणींनो रक्षाबंधन ओवाळणी व 13व्या हप्त्याचे 1500 रुपये 9 जिल्ह्यामध्ये आता मॅसेज येणार. मॅसेजकडे लक्ष द्या, कोणत्या क्षणी आता मॅसेज येणार आहे सरकारने सांगितलं आहे. तुम्हाला आता 3000 रुपयांची मॅसेज येतील. सर्वात आधी 1500 रुपयाचा येईल, त्यानंतर अजून 1500 रक्षाबंधन ओवाळणीचा मॅसेज, त्यानंतर गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांचा मॅसेज लाडक्या बहिणींनो आता तुमच्याकडे येणार आहे. त्यामुळे सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये मॅसेज येणार आहे, कोणत्या जिल्ह्यात आता पैसे पडण्यास सुरुवात होत आहे ते यादी तुम्हाला आता लगेच दाखवतो व कोणत्या 7 बँकेत सर्वात आधी पैसे सरकार देत आहे त्यांची नावे पण जाहीर झालेली आहेत. तुमचं खातं असेल तर कोणत्या क्षणी पैसे येऊन जातील, तर चला आता बघूयात. तर इकडे बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार यामध्ये आता बँकांची लिस्ट देखील दाखवतो, कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता येणार आहे. तर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो सरकारने 7 बँकांची नावे पण जाहीर केलेली आहेत. या 7 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत जर तुमचं खातं असेल तर पैसे आले म्हणून समजा डायरेक्ट 3000 रुपये DBT प्रक्रिया आता या बँकेमध्ये सुरू होत आहे. या बँकेने आता आदेश दिलेले असून त्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज आता 100% तुम्हाला येणार आहे. सर्वात मोठी आनंदाची. तर बघा, SBI मध्ये पैसे येण्यास आता सुरुवात होत आहे. SBI बँकेत खातं असेल तर आनंदाची बातमी. आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा आता व्हिडिओ ठरणार आहे. अखेर आनंदाची बातमी आलेली असून पहिला टप्पा आता सोडण्यात येणार आहे. तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे सांगा. SBI मध्ये आता पैसे येण्यास सुरुवात होत आहे. 1500 प्लस 1500 रुपये 3000 रुपये आता जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. तर चला अजून आता कोणत्या बँका आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप पूर्ण होत आहेत त्यांची देखील नावे सांगतो.
तर इकडे बघा, आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पुढची बँक व जिल्हा सांगत आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा नांदेड एक आहे. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, आता तुमची प्रतीक्षा संपली. 3000 रुपये सरकार सोडणार आहे. रक्षाबंधन आता खूप गोड होणार आहे. इकडे बघा, रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून हे जे तुम्हाला 1500 सरकार देत आहे ते 1500 रुपये आता जमा होणार आहेत. नांदेड जिल्ह्यात येणार आहे तो जुलैचा 13वा हप्ता, तर 1500 रुपये आता येतच आहे. त्यामुळे टोटल 3000 रुपये जमा झाल्याचे मेसेज लाडक्या बहिणींनो आता येत आहेत. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. थेट हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारकडून आता पूर्णपणे जाहीर होत आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत आलेली आहे. तर बघू शकता, नांदेड जिल्ह्यात 3000 रुपये आता पडण्यास सुरुवात होणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये लगेच सांगा. तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे मिळणार? आता राहिलेल्या जिल्ह्यांची नावे सांगत आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यातली त्यात आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून इतरांपेक्षा सर्वात आधी हप्ता मिळेल व तुम्हाला सरकारकडून लगेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण 100% मिळतील. होय, ज्यांना मिळत नाहीत त्यांना पण मिळणार आहेत. फक्त तुमचं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीत नाव आलं की सर्वात आधी हप्ता, गॅस सिलेंडरचे पैसे, रक्षाबंधन वाढणी मिळून सर्व काही 3000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम मिळणार आहे. 2 हप्त्याचे 3000 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये येणार आहेत. त्यामुळे पहिल्या यादीत नाव येणं खूप गरजेचं आहे. मात्र ते नाव आणण्यासाठी एक काम करायचं आहे, जेणेकरून ते काम केलं की पहिल्या यादीत तुमचं नाव सरकार घेईल व लाखो बहिणींसोबत तुम्हाला देखील आता 3830 रुपये रक्कम मिळणार. 3000 रुपये 2 हप्त्याची व गॅस सिलेंडरचे 830 रुपये येणार. तर यासाठी देखील काय करायचं आता राहिलेल्या 2 मिनिटात सांगणार आहे. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, शेवटपर्यंत बघा. तर चला आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे व कोणत्या बँकेत जमा होत आहे ते पाहूयात. त्यानंतर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते लगेच सांगतो. तर इकडे बघा, आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. जर बुलढाणा या ठिकाणी राहत असाल तर बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात रक्षाबंधनाची ओवाळणी 1500 जाहीर झालेली आहे. कोणत्या क्षणी पैसे येणार आहेत? मंत्रिमंडळ बैठकीतून सरकारने आता स्पष्टपणे माहिती दिलेली आहे व त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींची आम्ही मदत जी आहे ती कधीच विसरणार नाहीत. लाडक्या बहिणीने आम्हाला खूप मदत केली, आम्हाला लाडक्या बहिणींमुळे खूप फायदा झाला असं सरकारने सांगितलं आहे. व आता थेट चेकवरती सही झालेली असून 3000 कोटींपेक्षा अधिकची रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता सोडण्यात येणार आहे. चेकवर सही झाली म्हटल्यावर आता हरकतच नाहीये. ज्यांचं नाव पहिल्या आधी सरकार घेईल अशांच्या बँक खात्यात 3000 रुपये हप्ता सर्वात आधी येणारच आहे व गॅस सिलेंडरची 830 रुपये रक्षाबंधन असल्यामुळे आता सर्वांना एक मिळणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर बघू शकता आता बुलढाणा जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात पैसे आता वाटप होत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसली काळजी करायची नाहीये, कसली चिंता करायची नाहीये. थेट पैसे आता पूर्णपणे वाटपाला सुरुवात होत आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी सरकारने दिलेली आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही. आता महत्त्वाचा निर्णय सरकारने पूर्णपणे जाहीर केलेला आहे. तर चला आता हा झाला बुलढाणा जिल्हा. अजून कोणते जिल्हे आहेत, तो कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे सोडण्यात येत आहेत, आता त्या जिल्ह्यांची नावे, त्यानंतर आता सर्वाधिक रक्कम मिळवण्यासाठी व सर्वात आधी हप्ता येण्यासाठी काय काम करण्यासाठी सरकारने सांगितलंय ती सर्व माहिती आता राहिलेल्या व्हिडिओत बघूयात. आता फक्त 1.5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला पाहूयात.
तर इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता बुलढाणा जिल्हा तर झाला. आता सरकारने काय सांगितलंय ते सांगतो. या ठिकाणी बघू शकता, अखेर आनंदाची बातमी आली. सरकारने ते लिहिलं आहे, चेकवर अखेर सही झालेली असून लाडक्या बहिणींना चांगलं गिफ्ट आता मिळत आहे. चेकवर सही झालेले असून सर्वांना पैसे मिळणार आहेत. आता फक्त हे काम करायचं आहे, नाहीतर दोन्ही हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत. मग जे सरकार तुम्हाला रक्षाबंधनाचे पैसे देत आहे ते पण मिळायचे नाहीत. कारण तुम्ही म्हणाल काय नाही, रक्षाबंधनाचे आले नाही तरी काय नाही, पुढच्या महिन्यात काय नाही येतील. मात्र नाही, रक्षाबंधन सण काय पुन्हा पुन्हा येणार नाहीये. त्यामुळे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व सरकार देत आहे तर त्याचा फायदा घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण तुम्हीच दुर्लक्ष करता, प्रत्येक माहितीकडे दुर्लक्ष केल्यामुळे तुम्हाला हप्ता भेटत नाहीये व तुम्ही म्हणता की आम्हाला गिफ्टच मिळत नाही, दरवेळेस आम्हाला साडी भेटत नाही. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत आता राहिलेला बघा, नक्की फायदा होणार आहे. तर इकडे बघा, यामध्ये चेकवरती आता सही झालेले असून सर्वांना पैसे मिळणार आहेत. फक्त एक आता राहिलेलं काम करायचं आहे, नाहीतर दोन्ही हप्ते तुम्हाला मिळायचे नाहीत. सरकारने आता बहिणीला चांगले गिफ्ट देण्याचं ठरवलेलं असून 2 हप्त्याचे 3000 रुपये आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर चला आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये येत आहेत ते आपण बघतच आहोत. तर कोणत्या अजून बँकेत सरकार हे पैसे आता वाटपाला सुरुवात करत आहे, त्या बँकेत तुमचं खातं असेल तर पैसे लगेच येऊन जाणार आहे. तर चला पुढची बँकांची लिस्ट तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर पुढील क्रमांकाची बँक आहे पोस्ट बँक. आता ज्यांचं पोस्टात खातं असेल त्यांना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. तर इकडे बघा, पोस्टात खातं असेल तर मात्र एक काम करायचं आहे, अन्यथा ज्यांचं खातं पोस्टात आहे त्यांना पैसे मिळण्यास अडचण येऊ शकते. सरकारने सांगितलं आहे पुढच्या काही तासात काम करून घ्या, अन्यथा हप्ता बंद देखील होऊ शकतो. आता पोस्टात देखील पैसे वाटप सुरू होणार असून 1500 रुपये जुलैचा हप्ता सोडण्यास आता अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. तर अजून 1500 रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून ऑगस्टचा हप्ता लवकरच येणार आहे. त्यामुळे टोटली 3000 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचे मेसेज येतील. कसलीही काळजी करत बसू नका, चिंता करू नका. थेट लाभ हा तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप होणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे पोस्ट बँकेत जर खातं असेल तर. तर चला अजून आता कोणत्या बँकेत पैसे सरकार सोडण्यास सुरुवात करत आहे त्यांची देखील नावे बघूयात, कारण काही बँकेमध्ये हप्ता येण्यास आता सुरुवात होणार असून टोटल 3830 रुपये ही पूर्णची पूर्ण रक्कम आता सरकार देत आहे. व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं आता राहिलेल्या एका मिनिटात आपण बघूया. तर आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघत चला. तर चला पुढच्या याद्या आपण बघूया. तर इकडे बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यात पैसे आता वाटप होणार आहेत. परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना 3000 रुपये 2 हप्त्याचे मिळणार असून आता एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. फक्त व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये व हे 2 हप्त्याचे 3000 रुपये, 1500 प्लस 1500 ही रक्कम आता या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी, दिलासा देणारी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. तर चला आता पुढच्या कोणत्या बँक आहेत ते पण आपण जाणून घेणार आहोत. आता परभणी जिल्ह्यात देखील हप्ता येत आहे. तर चला आता पुढची माहिती तुम्हाला सांगतो. सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी काय करायचं व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून 2 हप्त्याचे पैसे मिळतील व गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये मिळतील. आता फक्त तुम्हाला 30-35 सेकंदात सांगणार आहे, आता लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ बघायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचे, जास्त कामे करायचे नाहीत, फक्त एकच काम करून ठेवायचं आहे. तेवढं काम तुम्ही आता लगेच पूर्ण करून घ्या. तर चला ते पण आता सांगतो. तर इकडे बघा, ते काम म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणीनो आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. आदितीताई तटकरेंनी सांगितलं आहे, एवढं जर लिंक केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व सर्व हप्ते सर्वात आधी तुम्हाला मिळतील. सर्वात आधी जुलैचा हप्ता मिळेल, त्यानंतर जुलैचा हप्ता मिळाल्यानंतर थोडासा 1-2 दिवसाचा गॅप होऊन लगेच ऑगस्टची रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून 1500 रुपये हप्ता मिळेल. त्यानंतर तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर सरकारकडून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरती मिळणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाही. मोठा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर चला, एवढं काम केलं तर पहिल्या आधी तुमचं नाव येईल व सर्व हप्ते तुम्हाला मिळणार आहेत व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी महिलेच्या नावावरती तुम्हाला गॅस सिलेंडर करावं लागेल. त्यानंतर आधार कार्डाची झेरॉक्स करा व तहसीलमध्ये जाऊन पुढची प्रक्रिया पूर्ण करा. जसे पात्र ठराल तसे गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळतील. आता राहिलेली जी काय माहिती आहे पुढच्या व्हिडिओत सांगणार आहोत. धन्यवाद.